धरणाच्या पाणलोट क्षेत्रात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे पुण्यात पुन्हा पूर परिस्थिती. पुणे जिल्ह्यातील ब्लू लाईन म्हणजेच धोकादायक पूररेषेच्या आतील नागरिकांना सुरक्षित स्थळी स्थलांतरित करण्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे आदेश. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रात वीस सप्टेंबरपासून आचारसंहिता लागू होणार असल्याची शक्यता मंत्री चंद्रकांत पाटील यांनी वर्तवली आहे. सोलापुरात माध्यमांशी ते बोलत होते. यावेळी आचारसंहितेपूर्वी जनतेची सर्व कामे करणार असल्याचं आश्वासनही त्यांनी दिलंय. पुणे आणि सातारा जिल्ह्याला हवामान विभागानं रेड अलर्ट जारी केलाय. तर पुण्यातील पसारवाडी गावातील डोंगरांची माती हळूहळू वाहत जात असल्याने पसारवाडीत भूस्खलनाची भीती व्यक्त केली जाते. माळीण परिसरातील नागरिकांना आपला जीव मुठीत धरून जगावं लागतंय. कोल्हापूर जिल्ह्यात पावसाचा जोर कमी असला तरी राधानगरी धरणाचे स्वयंचलित दरवाजे अद्याप खुले. रविवारी पहाटे धरणाचा एक दरवाजा बंद झाला असून दोन स्वयंचलित दरवाजातून दोन हजार आठशे पंच्याऐंशी क्युसेक तर विद्युतगृहातून एक हजार पाचशे क्युसेक असा एकूण चार हजार तीनशे छप्पन्न क्युसेक विसर्ग भोगावती नदीत सुरू आहे. राज्यातील सर्व जागा महायुती जिंकू शकते अशा प्रकारची हवा राज्यात आहे. केवळ तुमच्या मनाचा निर्धार आणि जिंकण्याची उर्मी तुमच्यात पाहिजे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं अमरावतीत प्रतिपादन. श्रावण महिना सुरू होण्याअगोदर येणाऱ्या अमावस्येला मांसाहारचे जेवण आणि दारूची पार्टी केली जाते. हीच दारू पार्टी मित्रांच्या जीवावर बेतली आहे. ठाणे जिल्ह्यातील शहापूर तालुक्यातील तानसा धरण क्षेत्रात गटारी साजरी करण्यासाठी गेलेल्या पाच मित्रांची गाडी वाहून गेल्याची घटना. दोन जणांचा मृत्यू तर तीन जण बचावले. राज्यात अवकाळी आणि अतिवृष्टीनं नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना मदतीसाठी राज्य सरकारनं निधी वाटपाला मंजुरी दिली आहे. पाचशे शहाण्णव कोटी एकवीस लाख पंचावन्न हजार इतका निधी वितरित करण्यासाठी मंजुरी दिली असल्याची माहिती समोर. दक्षिण पूर्व मध्य रेल्वेच्या नागपूर मंडळांतर्गत राजनांदगाव ते कळमना दरम्यान तिसऱ्या लाईनचे काम प्रगतीपथावर. दक्षिण पूर्व मध्य रेल्वेच्या नागपूर मंडळांतर्गत राजनांदगाव ते कळमना दरम्यान तिसऱ्या लाईनचे काम प्रगतीपथावर. दरम्यान इलेक्ट्रॉनिक्स इंटरलॉकिंगचे कार्य सुरू असल्यामुळे चार ते तेरा ऑगस्ट व नॉन लॉकिंगच्या कामामुळे चौदा ते वीस ऑगस्टपर्यंत सोळा प्रवासी गाड्या व छप्पन्न जलद रेल्वे गाड्या रद्द करण्यात आल्यात. साताऱ्यातील बोरणे घाटात एक भयंकर घटना घडली आहे. बोरणे घाटात पुण्याची नसरीन कुरेशी ही तरुणी सेल्फी काढण्याच्या नादात तोल जाऊन खोल दरीत कोसळली. दुर्दैवाने खाली ती एका झाडाला अडकल्याने तिचा जीव वाचवल्याची माहिती.
कोल्हापूर जिल्ह्यात गेल्या चोवीस तासात एकूण चौदा पॉईंट तीन मिलीमीटर पावसाची नोंद, तर शाहूवाडी तालुक्यात सर्वाधिक चोवीस पॉईंट चार मिलीमीटर पाऊस पडण्याची नोंद झाली आहे.